नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय बालभारती भाग 2 मधील 13वी कविता आहे एक तांबडा भोपळा, सुंदर अशा चालीवरती म्हणणार आहोत. ही कविता कवयित्री पद्मिनी बिनीवाले यांनी लिहिलेली आहे. या कवितेला सुरुवात करूयात. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला. कुणी तारा छेडतात साथ करू लागला, कुणी तारा छेडतात साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला. गेला टुन्नुक टुन्नुक घेऊन म्हातारीला, गेला टुन्नुक टुन्नुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. धन्यवाद.